नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. आपण पाहतोय माजलगाव नगरपालिका निवडणूक 2025साठी जो पहिला टप्पा झाला नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा, दुसरा टप्पा झाला छाननीचा आणि आजच्या शेवटचा क्षण आहे तो नामनिर्देशन पत्र या ठिकाणी वापस घेण्याचा. अवघे काय तीन मिनिट या ठिकाणी बाकी आहेत. आपण 3 मिनिटानंतर या ठिकाणी जे उमेदवारांना अर्ज भरले होते ते मग नगर अध्यक्षपदाचे असतील, नगरसेवक पदाचे असतील. तर थोडक्यात माहिती सांगतो की माजलगाव नगर परिषद या ठिकाणी प्रभाग 13 असून या ठिकाणी 26 नगरसेवक आणि जनतेतून एक नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. पाहतो आपण काही क्षणाची अवधी आहे. या ठिकाणी काही जे उमेदवाराचे फॉर्म विड्रॉ झालेत त्यांचे नेते त्यांच्यासोबत होते. आता काही अवघ्या क्षणामध्येच या ठिकाणी काही टीम परत येईल. निवडणूक निर्णय अधिकारी या ठिकाणी जे काही फॉर्म टिकलेले आहेत, टिकून आहेत, त्या फॉर्मची या ठिकाणी छाननी करून प्रसिद्धी या ठिकाणी यादी आणि खरं त्यानंतरच खरी या ठिकाणी कुणाची कोण्या पक्षाची कुणाची चुरस आहे या ठिकाणी स्पष्ट स्पष्ट होणार आहे. तुर्तास एन डी एम महाराष्ट्र न्यूज, Majalgaon. Thank you.
नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. माजलगाव नगरपरिषद निवडणूक 2025 नगराध्यक्षपदासाठी आता होणार चौरंगी लढत, तर नगरसेवक पदासाठी 146 उमेदवार रिंगणात. निवडणूक निर्णय अधिकारी गौरव इंगोले यांनी प्रसारमाध्यमांना दिली अधिकृत माहिती. पहा एन डी एम महाराष्ट्र न्यूजचा खास ग्राउंड रिपोर्ट.